राज्यामधील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये की राज्यामधील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई, अवकाळी पाऊस अनुदान आणि कर्जमाफीबद्दल एक अत्यंत मोठी खुशखबर आज समोर आली आहे आणि तीच खुशखबर जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या आजच्या झटपट ठळक बातम्या. तर मग यामधील पहिलीच ठळक बातमी अशी आहे की कागदपत्र अभावी अडकले चार हजार शेतकऱ्यांचे अनुदान, दोन महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी अनुदान वाटप आणखीन देखील आहे प्रलंबित. दोन महसूल मंडळामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस अतिवृष्टी झाल्यानंतर शासनाकडून आर्थिक मदत ही जाहीर करण्यामध्ये येणार होती. मात्र वारंवार सूचना करूनही कागदपत्रांची पूर्तता केली नसल्याने चार हजार पाचशे तेवीस शेतकऱ्यांचे अद्याप अनुदान वाटप प्रलंबित आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आज पाऊस व गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. सूर्य कोपल्याने राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढला आहे. यामध्येच वादळी पाऊस आणि गारपिटीला पोषक हवामान देखील तयार होत आहे. आज म्हणजेच आठ तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर मध्य महाराष्ट्रामध्येही वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने जाहीर केला आहे. राज्यामधील शेतकऱ्यांना ठिबकच्या उर्वरित अनुदानाची प्रतीक्षा आहे. ठिबक योजनेचे केवळ पंचवीस टक्केच अनुदान प्राप्त झाले आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कृषी क्षेत्रामधील पिकांसाठी केलेल्या ठिबक सिंचनाचे अनुदान शासनाकडून उपलब्ध झाले असले तरी हे अनुदान केवळ पंचवीस टक्के आले असल्याचे सांगण्यामध्ये आले आहे. त्यामुळे अजूनही पंच्याहत्तर टक्के अनुदानाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागून असून उर्वरित अनुदान देखील शासनाने तातडीने उपलब्ध करून द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून सध्या करण्यामध्ये येत आहे. राज्यामधील बाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव दहा दिवसांपासून ठप्प आहेत. मार्च अखेर एकोणतीस पासून बहुतांश बाजार समित्यांच्या मुख्य आणि उपबाजार आवारामध्ये लिलाव हे ठप्प आहेत. त्यामध्ये चार एप्रिलपासून बाजारामध्ये लिलाव पूर्ववत होतील अशी अपेक्षा होती. मात्र लेवीच्या मुद्द्यावर हमाल आणि मापाऱ्यांनी कामकाजामध्ये सहभागी होणार नसल्याचे स्पष्ट देखील केले आहे. साहेब, आमच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये आलेच नाहीत. प्रोत्साहन भत्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. धान उत्पादकांना बोनस म्हणून शासनाने हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे बोनस जाहीर केले होते. जिल्ह्यांसाठी शासनाने एकशे पासष्ट कोटी चौवेचाळीस लाख पन्नास हजार सहाशे चाळीस रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यामध्ये आला होता. या निधीचे वितरण दोन एप्रिलपासून सुरू झाले होते. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बोनसची रक्कम जमा झाली आहे, तर काही बँकेतील खातेदारांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. त्यामुळे अनेक शेतकरी बँकेमध्ये तसेच ज्या शासकीय हमीभाव खरेदी केंद्रामध्ये जाऊन नोंदणी केली होती तेथे जाऊन विचारणा करत असल्याचे सध्या दिसून येत आहे.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभऱ्याला मिळत आहे सरासरी पाच हजार चारशे रुपयांचा भाव. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शुक्रवारी हरभऱ्याची सुमारे दोनशे क्विंटल आवक झाली होती. हरभऱ्याला प्रति क्विंटल किमान पाच हजार तीनशे पन्नास रुपये तर कमाल पाच हजार पाचशे रुपये आणि सरासरी पाच हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळाला. परभणी बाजार समितीमध्ये नवीन हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे. शुक्रवार ते शुक्रवार या आठ दिवसांच्या कालावधीमध्ये हरभऱ्याची प्रतिदिन एकशे पस्तीस ते दोनशे क्विंटल आवकेनुसार एकूण एक हजार तीनशे तीस क्विंटल आवक झाली होती आणि हरभऱ्याला पाच हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत सरासरी दर पाहायला मिळाला. राज्यामधील शेतकऱ्यांना गत वर्षीच्या एप्रिल ते मेची नुकसान भरपाई आता मिळणार आहे, परंतु शेतकऱ्यांना ई के वाय सी करावी लागणार आहे. गतवर्षी अवकाळीने कहर केला होता. लाखनी तालुक्यामध्ये एप्रिल ते मे महिन्यामध्ये जोरदार चक्रीवादळासह गारपीट झाली होती. त्यामध्ये हातातोंडाशी आलेला हंगाम निसर्गाने मातीमोल केला होता. त्याची दखल कृषी विभागाने घेत पंचनामे पार पाडले होते. वर्षभरानंतर भरपाईची रक्कम तहसील कार्यालय लाखनीला प्राप्त झाली आहे. मात्र ती खातेधारकांना वाटप करण्याकरिता ई के वाय सी करणे गरजेचे आहे. तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर लाखनी यांनी लाभार्थ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन देखील आता या ठिकाणी केले आहे. राज्यामधील बाजार समित्यांमध्ये तुरीचे दर साडे अकरा हजार रुपयांच्या पार पोहोचले आहेत. बाजारामध्ये तुरीच्या दर्जेदार मालाची कमतरता निर्माण झाल्याने दरामध्ये सध्या तेजी आली आहे. आठवडाभरामध्ये तुरीचा दर साडे अकरा हजार रुपयांच्या पार गेला आहे. शुक्रवारी अकोला येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला किमान नऊ हजार रुपये तर कमाल अकरा हजार सातशे पंचेचाळीस रुपये दर पाहायला मिळाला, तर सरासरी दहा हजार आठशे रुपयांचा या ठिकाणी दर होता. तर वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा बाजार समितीमध्ये तुरीला कमाल बारा हजार रुपयापर्यंत दर पाहायला मिळाला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर रक्कम जमा होणार आहे. बावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे पीक विम्याची रक्कम. बहुप्रतीक्षेमध्ये असलेल्या खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची रक्कम सोयगाव तालुक्यामधील बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर पंधरा एप्रिलपासून वर्ग होणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी या ठिकाणी आज जाहीर केली आहे. त्यामुळे सोयगाव तालुक्यामधील बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर पंधरा एप्रिलपर्यंत या पीक विम्याच्या रकमेचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या आजच्या ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.